ह्या संत्र्याचा कराव काय कराव काय मी याचं सांगा आता आम्हाला.
विदर्भाचा कोणी वाली नाही म्हणाले, मुख्यमंत्री आहे विदर्भाचा, पण काही नाही आहे. परिस्थिती लय नाजूक आहे आमची.
हम्म, हम्म.
आपण पूर्ण भारतात आपलं प्रगतशील महाराष्ट्र आहे, आपली जी डी पी वगैरे जे आहे एक नंबरवर आहे.
बरोबर. हां.
त्या उद्देशानं आपल्याला एकरी पन्नास हजार रुपये दिले ते शेतकरी डबल आम्ही उठून उभे होऊ, नाही तर आम्हाला म्हणजे मरणाशिवाय पर्याय नाही आहे, नाही तर मग मारल्याशिवाय पर्याय नाही.
नाही.
अतिवृष्टी आणि ढगफुटीनं मराठवाडा पाण्यात बुडालाय, शेतकरी उद्ध्वस्त झालाय आणि त्यानंतर आता तशीच परिस्थिती विदर्भातल्या शेतकऱ्यांचीही होताना दिसते. गेल्या काही दिवसांपासून विदर्भातही मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळं अमरावती जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तूर, सोयाबीन, कापूस तर गेलाच, पण अचलपूर, मोर्शी, वरुड, चांदूर बाजार परिसरात घेतलं जाणारं संत्र्याचं उत्पादनही पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. पावसामुळे संत्र्यांचं हजारो क्विंटल पीक गळून पडलंय. जो माल झाडावर राहिला तो सुद्धा सडून गेलाय. परिणामी शेतकऱ्यांनी हतबल होऊन हजारो क्विंटल संत्री गोळा करून ती जवळच्या नदीत फेकून दिली आहे. वर्षभर मेहनत केल्यानंतर जे पीक आलं ते फेकून द्यायची वेळ आल्यानंतर शेतकऱ्यांवर दुःखाचा डोंगर तर कोसळलाय, पण दुसरीकडे शेतीचा व्यवसाय तोट्याचा होत चालल्यानं शेतकऱ्यांच्या मनात व्यवस्थेबद्दलचा रागही दिसतोय. म्हणूनच शेतकऱ्यांनी हा माल आधी नदीत फेकला आणि नंतर रस्त्यावर फेकलाय. हे शेतकरी काय म्हणालेत ऐकूयात.
फेका फेका.
नमस्कार. का हे फेकता का बरं तुम्ही संत्र, एवढे चांगले संत्र?
त्या उपरवाल्याची झाली ना कृपा, पाणीच पाणी पाणीच पाणी सडून राहिले, मच्छर दुनिया भराचे, अजून एक संत्र्यापासून दुसरं सडते, चालू आहे फेकणं.
उपरवाला म्हणजे? दादा, कोणाचा आहे हा संत्रा?
हा माझाच आहे संत्रा. हो, वावरात होता. वावरात संत्र्याच्या झाडाखाली पडले आहेत संत्र, त्याच्यावर रोगराई वळून राहिली झाडावर अधिक.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते माणसं मजुरानं वेचून आणले, ट्रॅक्टरच्यात आणले, आता नदीवर फेकून राहिलं.
हम्म. तर किती नुकसान झालं आतापर्यंत तुमचं?
पंधरा लाखाचं नुकसान आहे साहेब.
म्हणजे पूर्ण बगीचाच अं, तुमचा हे झाला.
पूर्ण बगीचा गळून गेला आहे.
हे सगळे हे एवढे संत्रे तुम्ही नदीमध्ये टाकले सगळे सगळे?
हे सगळे हे याच्या यानं रोगराई झाडावर येते आणि त्याच्या यानं अधिक रोग येतो, म्हणून ते फेकून देऊन राहिलं.
हा. अच्छा. मग याला कोय कोणी हे नाही का, तुम्ही व्यापाऱ्याकडे किंवा कोणी अ, प- कोणाला देऊ शकत नाही का आता सध्या?
कोणी लेवाल नाही, व्यापारी नाही येऊन राहिला, कोणी संतर नाही राहिलं साहेब झाडावर, संतर नाही राहिलं,
संत्र नाही राहिलेत.
सत्तर ऐंशी हजार रुपये एकरी खर्च आला.
अच्छा.
खर्च आल्यानंतर आता सात आठ हजार बनतील एकरी का नाही सांगत. शासनाकडून अशा बा एकरी पन्नास साठ हजार रुपये जर मिळाले आम्हाला एकरी तर काही निदान आम्ही पुढचं आमचं उभं तरी करू, नाही तर पुढे आता आम्हाला संत्र तो-, तोडाची व्यवस्था नाही आहे आमच्याजवळ.
बर बर. हां हां. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे शेताच्या बाहेर बा तो संत्राच काढून फेकायचा आता पूर्ण, याचीही सोय नाही आहे.
हां हां. म्हणजे हे जे ट्रॅक्टर वगैरे तुम्ही आणणं लावलं तर हे पण म्हणजे लोकांना मजूर लावून करणार?
हे आम्ही दहा शेतकरी मिळून केलं, कारण आमची एवढी ताकद नाही राहिली आता.
हां हां हां.
दहा शेतकरी म्हणून एक ट्रॅक्टर केलं आणि त्या ट्रॅक्टरलाच प्रत्येकाचे दहा वीस कॅरेट घरच्या घरी लेकरं बाहेर नेणं आहे आणि वेचणं आहे आणि ते बाहेर फेकून देणं आहे.
हां हां. अच्छा.
तर पाणीच पाणी आहे ना बा वावरात.
आणि म्हणजे पावसा हे पावसामुळेच नुकसान झालं सगळं सगळं.
हा हा
झाडाला
हा पाऊस पाऊस
पावसामुळे.
संतर नाही राहिलं साहेब, झाडाला संतर नाही.
एवढाला पाणी आहे, टोंगे टोंगे संत्रा. आता या व्यक्तीचा चार लाख पंच्याहत्तर हजारात मागितला. हा मोठा खुश होता पंधरा दिवसाच्या आधी, मग आपले स्वप्न पाहिले, आता हे करू ते करू.
हां हां हां. हां हां. हां हां.
पण आता अशी जी कंडिशन आहे, काहीचा बगीचा चाळीस हजारात मागितला व्यापाऱ्याने.
हां. अच्छा.
त्याला म्हटलं या पद्धतीने देऊन दे, चाळीस हजार भेटते, त्याच्यातच आपलं भलं होईल.
म्हणजे एवढं मोठं नुकसान आज आजकाल झालं म्हणजे.
नुकसान म्हणजे सांगूच नका, अशी परिस्थिती काय पुलावून उड्या मारून द्यावं.
अरे ओके.
आम्ही मुख्यमंत्री महोदयांना एवढंच विनंती आहे की येणाऱ्या काळात बा जर आम्हाला उभं करायचं असेल, जशा पंजाबच्या सरकारनं एकरी वीस हजार पन्नास हजार रुपये कबूल केले, ते स्टेट आपल्यापेक्षा खूप कमजोर आहे.
हं. हं, हं.
आपण पूर्ण भारतात आपलं प्रगतशील महाराष्ट्र आहे, आपली जी डी पी वगैरे जे आहे एक नंबरवर आहे.
बरोबर. हां.
त्या उद्देशानं आपल्याला एकरी पन्नास हजार रुपये दिले ते शेतकरी डबल आम्ही उठून उभे होऊ, नाही तर आम्हाला म्हणजे मरणाशिवाय पर्याय नाही आहे, नाही तर मग मारल्याशिवाय पर्याय नाही आहे दुसरं.
राईट.
हे संतर पहा साहेब तुम्ही, हे संतर पहा, हे काय करणार आहे याचा का शेतकरी?
नक्कीच.
हे संतर पहा, हे काय करणार आहे याचा शेतकरी?
कोण घेणार आहे विकत?
आम्ही आता रस्त्यावर उतरतो आता भाऊ, आम्ही हायवे रोडवर झोपतो आता.
आता आम्हाला घुसून मारायचा नाही तर इथून
पैसे जर हा.
हे आता हे संतर कोणत्या मंत्र्याच्या घरासमोर नेऊन टाका हे सांगा ना.
उड्या मारायचा पर्याय राहिलेला आहे. कृषी मंत्री पडला तिकडे, तो त्याच्याच तिकडचं नाही पोंदरा, तर आमचं काय पाहणार आहे? एक तर विदर्भाचा कोणी वाली नाही, म्हणाले मुख्यमंत्री आहे विदर्भाचा, पण काही नाही आहे, परिस्थिती लय नाजूक आहे आमची.
हे संतर पहा, हे काय काय होणार आहे संतर?
महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसानं सीमा ओलांडल्यात. नद्यांची पात्र भरून पाणी आता शेती आणि गावांमधून वाहत आहे. आयुष्यभर मेहनत करून उभी केलेली शेती, घरं डोळ्यात देखत उद्ध्वस्त होत आहेत आणि नुकसानग्रस्त नागरिक आता मदतीच्या अपेक्षेत आहेत. त्यामुळे आता सरकार काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अमरावतीहून अवकाश बोरसेसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.